बोलते काय लागेल?
हगवण लागणार.
परत एकदा.
महाराजा.
हो महाराजा.
आज तुषार मुंगेकर आज सगळ्यांना आशीन गेलो होतोय, सगळ्यांना आशीन देऊन दे. त्याचा युट्यूबचा चॅनल आहे, तो आणखी मोठं होऊन दे, युट्यूब कडे अवॉर्ड मिळून दे आणि तो सगळ्यांना फेमस होऊन दे.
हो महाराजा morya. मला तर काय आपले संकेत बाबूरकर आपल्या घराला घातलेला आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि आपण आता party करायला आलोय फालुद्याची. फालुदा बनवतोय बघा. काय झालं काय पण बरोबर नव्हतं. अजून बाकी आहे, घ्यायचं आहे. काय बोलतो? आईस्क्रीम आईस्क्रीम पाहिजे आहे ना? फालुदा, रबडी. हा welcome. बोलतोय काय लागेल?
हगवण लागणार.
कोण?
काय काढला त्यांना?
ये कुछ अलग है लवड़े, कुछ अलग है.
अलग आहे बाहेर रे.
हाँ, एकदम पिलगुट, एकदम पिलगुट के निकाल, पिलगुट के.
सवाडा परत आला.
हो गया, और कुछ है बाकी?
ले लू क्या?
बोल खातोय. हा काय होंगे खाऊंगे.
ओ भैया, यहाँ आओ भैया. इसी तरह से हिंदी बोलू, मराठी में बोलू?
मराठी बोल, मराठी.
अगर हिंदी में बोला तो राज ठाकरे तुमको आगे पे लेगा, मराठी में बोलेगा. अशाच तऱ्हेने सुशांत मुंगेकरला, ये है मेरा दोस्त सुशांत मुंगेकर, अभी मराठी में बोलता हूँ.
मराठी मराठी.
अशाच प्रकारे याला गेम लागू दे और ऐसे रोज खिलाते बैठे हम लोग को. फालुदा मजा आया, एंजॉय. तुम्हारा वाला बिल पे.
काय तिथं मालाड कुरार मधली पहिली मूर्ती आहे अशी जी विनावरती उभी आहे. दाखव मूर्ती.
बालशिवाजी मित्रमंडळ जरा बाजूबाजूला जागा सोडावे, जेणेकरून स्टेटला यायचं असेल किंवा जायचं असेल, लवकर डिसाईड करा.